Mumbai trans harbour link road अर्थात अटल सागरी सेतूवर toll mafi देण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे. हा सागरी सेतू उभारण्यासाठी उरण आणि पनवेल तालुक्यातल्या ग्रामस्थांनी आपल्या जमिनी दिल्या आहेत आणि त्यामुळे या मार्गाच्या 1 किलोमीटर परिघातील नागरिकांना toll mafi द्यावी अशी मागणी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी केली आहे.
त्यांना माहिती आहे सर्व बाजू सगळं आहे, सगळं प्रॉपर.
एका याच्या दोन्ही बाजूला, कारण उजव्या बाजूला उरण तालुका येतो, डाव्या बाजूला पनवेल तालुका येतो. या 10 किलोमीटर परिसरातल्या सर्व जमिनी एअरपोर्ट, नेरूळ उरण रेल्वेसाठी घेतल्यात, सिडकोसाठी घेतल्यात, आमच्या सर्व जमिनी घेतल्यात. आमचा जाण्यायेण्याचा हा मार्ग आहे, त्यामुळे आम्हाला याच्यामध्ये टोलमध्ये पूर्णपणे माफी मिळावी. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा CM होते 2014ला, 13 साली जेव्हा आपण पनवेलचा टोलनाका ओपन झाला त्याच्यावर फार मोठं आंदोलन झालं. त्याच्यानंतर एक GR सरकारनं काढला आणि त्या 10 किलोमीटर परिसरातील सर्व नागरिकांना टोल माफी देण्याचा निर्णय कळंबोली पनवेलपासून खारघरपासून झाला होता. तर तीच आम्हाला अपेक्षा आहे.